कोणत्याही कपड्यापासून फक्त पाच मिनिटात तयार करा आहे. तर कोणताही कपडा तुम्ही छोटासा ब्लाऊज पीसपासून उरलेला कपडा इथे वापरू शकतात, फक्त पाच मिनिटात तयार होणार आहे. तर कपड्याला मी शॉपिंग बॅग लावून घेतलेली आहे. याचं मेजरमेंट दहा बाय बारा इंच आहे आणि मी दहा इंचाची इथे झीप घेतलेली आहे. झीप मी थोडी जास्तच घेतलेली आहे, तर इथे पूर्ण दहा इंचाची झीप तुम्हाला लागणार आहे. तर त्यानंतर झीप दोन्ही बाजूने ओपन करून घ्यायची, झीपचा सरळ भाग कपड्यावरती ठेवायचा अशा पद्धतीने आणि मग आपल्याला झीप इथे सरळ अशी शिवून घ्यायची आहे. ज्या साईडने दहा इंच आहे त्या साईडने आपल्याला झीप जॉईन करायची आहे. तर दोन्ही बाजूने मी झीप जॉईन करून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे टॉप स्टिच करून घ्यायचं. तर इथे तुम्ही अस्तर पण लावू शकता, पण मी इथे अस्तर लावलेलं नाही. तर दोन्ही बाजूने टॉप स्टिच करून घेतलेलं आहे मी फोल्ड करून. त्यानंतर आपल्याला इथे रनर लागणार आहे. तर इथे मी दोन्ही बाजूने बघू शकता तुम्ही, झीप मी थोडी मोठी घेतलेली होती त्यामुळे इथे थोडी उरलेली असते सुरुवातीला आणि इथे रनर टाकायला जास्त त्रास होत नाही. जर तुमच्याकडे झीप जास्त असेल ना तर तुम्ही रनर व्यवस्थित असं इथे टाकू शकता. तर ज्या साईडने मोठी बाजू आहे ना झीपची त्या साईडने आपल्याला झीप जे रनर जे आहे ते झीपमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर रनर काढून घ्यायचं आणि परत आपल्याला झीपमध्ये रनर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही ज्या बाजू आहेत झीपच्या त्या बंद मिळतील आणि आपण जेव्हा जॉईन करून करू ना साईड तेव्हा झीपच्या ज्या दोन्ही बाजू असतात त्या बंद असतात. तर बघू शकता इथे मी एक रनर टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला आतून कपडा असा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही अस्तर पण वापरू शकता जर तुम्हाला वापरायचं असेल तर. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला झीपचा भाग जो आहे तो एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचा दोन्ही बाजूने आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजू ज्या आहेत त्या शिवून घ्यायच्या आहेत ओपन बाजू. तर इथे मी दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी शिवून घेतलेल्या आणि एक्स्ट्राची झीप कट करून घेतली आणि त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूने आपल्याला एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आणि येथे एक इंचावरती असं मार्किंग करायचं आहे दोन्ही बाजूने आणि त्यानंतर आपल्याला एवढा जो भाग आहे ना जेवढा आपण मार्किंग केलेला आहे तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आणि इथे सरळ आपल्याला दोन्ही बाजू ज्या आहेत त्या आपल्याला इथे शिवून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही बाजू शिवून घ्यायच्या आणि लगेचच पायपिंग करून घ्यायची. तर मी इथे दोन्ही बाजू शिवून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर दोन्ही बाजू ज्या आहेत तिथे पायपिंग करून घ्यायची. त्यानंतर झीपचा भाग जो आहे तो ओपन करायचा आणि आतला भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. कलशासाठी कमळ पाहिजे असेल तुम्हाला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकतात. तर नंबर जो आहे तो मी स्क्रीनवरती देत आहे, ती त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात आणि तुम्ही तुमचे कमळ आसन ऑर्डर करू शकतात. तर ऑर्डर करण्यासाठी फक्त मेसेज करा, कॉल करू नका. तर त्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. तर आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर बघू शकता बेस खूप छान असा तयार झालेला आहे. कुठेही कटिंग न करता आपण बेस तयार केलेला आहे, सुंदर असा बेस तयार झालेला आहे. हे पाऊच तुम्ही मेकअप पाऊच म्हणून वापरू शकता किंवा मग hand purse म्हणून सुद्धा वापरू शकतात.
तर खूप सुंदर असं हे तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बेस असा खूप सुंदर असा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.